शेतकरी मित्रांनो नमस्कार. काल राज्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये पावसाने हजेरी लावली, तसेच आज देखील बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे आणि येत्या काही तासात महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागात आज देखील पाऊस होऊ शकतो. जाणून घेऊयात या जिल्ह्यांची भागांची नावे, पण त्यापूर्वी हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आपल्याला आज रात्रीपर्यंत सावंतवाडी, निपाणी तसेच राजापूर, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, रायगडचा काही भाग, कराड, विटा, सातारा, चिपळूण, वडूज, पंढरपूर, सोलापूर, जत, सांगली, कोल्हापूर, इंदापूर, त्यासोबतच महाराष्ट्राच्या इतरही परिसरामध्ये आज सायंकाळी आणि रात्री बऱ्याचशा भागात पाऊस होणार आहे. कोकणातील इतर ठिकाणी पाहिले असता मुंबई, ठाणे, पालघर, त्यासोबतच इकडे कल्याण डोंबिवली, वाडा, इगतपुरी, नाशिक, सिल्वासा, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, वलसाड, अहवा, साक्री, नवपूर, धुळे, पारोळा, श्रीपूर, नंदुरबार, शेंदवा या परिसरात देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, नगर जिल्ह्यात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तसेच पुणे, सातारा या भागात देखील हलक्या पावसाची शक्यता रात्रीपर्यंत असेल. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात वैजापूर, सिल्लोड, चिखली या परिसरात मोठा पाऊस होऊ शकतो. तर बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणीच्या भागात ढगाळ वातावरण आणि काही भागात हलका पाऊस आज होईल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील मोठा पाऊस नसेल, मात्र ढगाळ वातावरणासह काही परिसरामध्ये हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.